नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पेण महावितरणाच्या कार्यालयावर भाजपा कार्यकर्त्यांची धडक. पेण महावितरणाच्या भ्रष्ट कारभाराची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करण्यात करणार स्वप्नील म्हात्रे. पेण उपअभियंता खोब्रागडे व वडखल उपअभियंता पाचपांडे यांच्या निलंबनाची मागणी. पेण भाजपा कार्यकर्त्यांनी महावितरण कार्यालयावर धडक देऊन पेण उपअभियंता खोब्रागडे व वडखल उपअभियंता पाचपांडे यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. पेण तालुक्यात विद्युत पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार वाढले असल्याने नागरिक पुरते हैराण झाले आहेत. सर्वसामान्य नागरिक तसेच छोट छोट्या मोठ्या व्यावसायिकांबरोबरच तेथील गणपती कारखान्यांनाही त्याचा चांगलाच फटका बसला आहे. तसेच महावितरण कंपनीकडून सुरू असलेल्या भोंगळ कारभाराबाबत पेण भाजपा आक्रमक झाली असून भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी महावितरण कार्यालयावर धडक देऊन अधिकाऱ्यांना भोंगळ कारभाराबाबत जाब विचार विचारत भ्रष्ट अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे आणि चेतन पाचपांडे यांना त्वरित निलंबन करण्याचे निवेदन अधीक्षक अभियंता धनराज धनराज बिक्कड यांच्याकडे देण्यात आले आहे. तसेच सुधारित वितरण क्षेत्र योजना आर डी एस सारख्या योजनांमध्ये भ्रष्ट कारभार करणारे अभियंते यांचे त्वरित निलंबन झाले नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निलंबनाबाबत तक्रार करण्यात असल्याचे भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांनी सांगितले. यावेळी भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, तालुकाध्यक्ष संजय डंगर, डी बी पाटील, हरिओम म्हात्रे, परशुराम पाटील, मुरलीधर भोईर, अमित पाटील, विवेक म्हात्रे, गणेश पाटील, प्रशांत पाटील, चंद्रकांत पाटील आदी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज महामुंबईसाठी मंथन पाटीलसह रणिता ठाकूर, पेण.
दिवस विजेचा लपंडाव या पेण तालुक्यात चालू आहे आणि त्याचमुळे आपण सर्वांनी या महावितरणवर मोर्चा काढलेला आहात. काय सांगाल याबाबत?
आज पेण तालुका भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच विविध सरपंचांनी, जिल्हा परिषद सदस्य, तालुका अध्यक्ष यांनी रायगड ज- अं, महा महावितरण कंपनीच्या जिल्हा कार्यालयावर आज मोर्चा काढलेला आहे. कारण बरेच दिवस बघतोय विनाकारण वीज तालुकाभरामध्ये चालू आहे. ते विविध प्रकारचे उद्योग क्षेत्रातील लोक भरडली जात आहेत. ग्रामीण भागातील लाईटी तर असल्याच नसल्याच जमा आहेत. त्यामुळे आज आम्ही या अधीक्षक कार्यालयाला भेट दिलेली आहे. खरं सांगायचं झालं तर या भ्रष्टाचारामुळे ही वेळ आज पेणकरांना आलेली आहे. याने आरडीएस योजना असेल, एन एस योजना असेल आणि अशा अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. भ्रष्टाचार म्हणजे काय, त्या योजना फक्त कागदोपत्री राबवल्या गेलेल्या आहेत, प्रत्यक्षात ते उतरल्या गेलेल्या नाही आहेत. म्हणजे राज्य शासनाने ग्रामीण भागातील लोकांच्या समस्या निवारणासाठी विविध योजना राबवायच्या, त्याला निधी उपलब्ध करून द्यायचा आणि इथले उप उपअभियंता खोब्रागडे असतील, वडखळचे पाचपांडे असतील, याच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्याच्या फक्त कागदोपत्री योजना राबवून खोटी बिलं ठेकेदारांना अदा करायची आणि मग त्याचा फटका कोणाला बसायचा तर सर्वसामान्य ग्रामीण भागातील लोकांना, शहरी भागातील लोकांना. आणि शिव्या नगरसेवकांनी का तर ह्या लोकांचा भ्रष्टाचार चालू आहे, याही योजना राबवल्या नाही आहे, वेळेवर त्या मेंटेनन्सची कामं केलेली गेलेली नाही आहेत, लाईनी बदलल्या नाहीत, पोल बदलल्या नाहीत. हे बदलले कुठे तर फक्त कागदोपत्री, फक्त ठेकेदार आणि यांचे हितसंबंध राबवण्यासाठी, प्रत्यक्षात ही कामच न झालेली आहेत. मग जर काही पन्नास स्वातंत्र्य काळानंतर जर काही लाईनी, पोल वगैरे ह्या बदलल्या गेल्या नसतील, डीपी बदलल्या गेल्या नसतील तर ह्या समस्या उद्भवणारच ना. मग ह्याच्यावर लक्ष कोण देणार? तर ह्या आम्ही गेले तीन महिने माहिती अधिकार टाकतोय, पण हे खोब्रागडे आणि हे पाचपांडे कुठल्याही माहिती अधिकारात माहिती द्यायला मागत नाहीयेत. मग त्याचं निर्मूलन कसं करावं? तर मग या अधीक्षक अभियंत्यांकडे आम्ही आलेलो आहोत, त्यांच्याकडेही माहिती अधिकार टाकलेला आहे, त्यांनीही मला उत्तर दिलेलं नाही आहे. आणि ह्याच्यातून एक गोष्ट नक्की लक्षात येते की हा फक्त आणि केवळ भ्रष्टाचार.